नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. तुम्ही किती जगाल किंवा तुमचे आरोग्य कसे आहे, ते चांगले आहे की नाही, याच्यासाठी एक अगदी साधी सोपी सरळ टेस्ट आहे. ही टेस्ट कुठली ब्लडची टेस्ट नाही आहे, काही काळजी करू नका. ही टेस्ट कशी करायची आणि ती त्याच्यासाठी काय वापरलं जातं हे मी तुम्हाला सांगतो. एक छोटीशी मशीन असते, ही टेस्ट आहे. या मशीनद्वारे तुमच्या मनगटाची किंवा तुमच्या मुठीची ताकद किती आहे, याला आम्ही इंग्रजीमध्ये म्हणतो हँड ग्रीप स्ट्रेंथ. म्हणजे हँड ग्रीप म्हणजे आपली ही मूठ, आपण जे म्हणतो की मनगटामध्ये दम आहे असे जे म्हणतो, तर मनगट नाही पण आपल्या मुठीमध्ये, ज्याला वज्रमूठ किंवा अशा गोष्टी वापरल्या जातात हे शब्द, तर त्याच्यात किती ताकद आहे याच्यावरून कळतं. हे असं वैद्यकीय संशोधन झालंय की तुमच्या मुठीमध्ये किती ताकद आहे याच्यावरून तुमचं आरोग्य चांगलं आहे की नाही, तुम्ही किती वर्ष जगू शकता, या गोष्टी कळू शकता. हे कसं तपासायचं, तर याच्यासाठी एक मशीन मिळतं बाजारामध्ये, त्याला म्हणतात हँड ग्रीप डायनॅमोमीटर. तुम्ही हे अमेझॉनवर किंवा कुठल्याही साईटवर जरी गेले तुम्ही कुठेही त्या ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सवर, तिथे तुम्ही हँड ग्रीप डायनॅमोमीटर हे शब्द टाकले तर हजारो ऑप्शन्स तुम्हाला मिळतील. एक 2000पासून अडीच हजारापासून हे सुरू होतात. आमच्या रुग्णालयात, आमच्या हॉस्पिटलमध्ये फिजिओथेरपी डिपार्टमेंटमध्ये हे अगदी साधं अशा प्रकारचं एक हँड ग्रीप डायनॅमोमीटर आहे. तर हे याच्यामध्ये तुम्हाला असं ही मूठ अशी आवडायला लागते. इथे मी तुम्हाला दाखवतो या हँड ग्रीप डायनॅमोमीटरमध्ये सगळ्यात आधी बघा, याचा 0 मी सेट केलाय. त्याच्यानंतर हे पकडून मी माझ्या जितकं शक्य आहे, जितका दम आहे तितका वापरून मी हा हँड ग्रीप डायनॅमोमीटर आता ओढतोय. एका गोमध्ये मी किती ओढू शकतो? आता माझी व्हॅल्यू इथे अंदाजे येते आहे 40च्या आसपास, 40. तर आपले हँड ग्रीप स्ट्रेंथ नॉर्मल आहे की नाही हे कसं ओळखायचं? हे दोन चार्ट आहेत बघा, हे दोन चार्ट इथे दिलेले आहेत. हे तुम्हाला डिस्क्रिप्शनच्या लिंकमध्ये आम्ही हे दोन्ही चार्ट देतो. याच्या इमेजेस किंवा याचं PDF जे आहे ते तुम्ही डाउनलोड करू शकता. याच्यावरून तुमचं वय काय आहे त्याच्यावर तुमची हँड ग्रीप स्ट्रेंथ ही किलोग्राम मध्ये येते. याच्यावर उदाहरणार्थ तुम्ही 25 ते 30 मध्ये आहात तर तुमची नॉर्मल काय आहे तर 37.7 ते 57.5, तर त्याच्यावर रिडिंग येते. आणि कितीच्या खाली असेल तर ती वीक आहे आणि कितीच्या पुढे असेल तर ती स्ट्रॉंग आहे. हे सगळं, हे चार्ट हे पुरुषांसाठी आहे, हे चार्ट स्त्रियांसाठी आहेत. तर ही हँड ग्रीप स्ट्रेंथ, याला परत एकदा सांगतो की या मुठीची ताकद ही इतकी महत्वाची गोष्ट आहे की दर महिन्याच्या 1 तारखेला किंवा महिन्याचा वाढदिवस, उदाहरणार्थ माझा वाढदिवस 19 फेब्रुवारीला आहे, दर 19 तारखेला माझी हँड ग्रीप स्ट्रेंथ नॉर्मल आहे की नाही, ती किती आहे हे मी तपासायला हवं. तुम्ही प्रत्येकाने तपासायला हवं. घरामध्ये प्रत्येक माणसाला, तुम्हाला तुमचा बँक बॅलन्स माहीत नसला तरी चालेल, पण तुमची हँड ग्रीप स्ट्रेंथ, मुठीची जी ही स्ट्रेंथ आहे, हे आकडा तुम्हाला माहीत पाहिजे. आता ही हँड ग्रीप स्ट्रेंथ कशी वाढवायची, काय करता येईल? तुम्हाला वाटत असेल याच्यासाठी की हे तुम्ही जिममध्ये बघितलं असेल, हे बघा, हे हँड ग्रीप स्ट्रेंथ वाढवण्याचा हा काही पर्याय नाहीये. हे ठीक आहे, पण अगदीच नॉर्मल किंवा अगदीच टाइमपास आहे. हे तुम्ही करू शकता मजा म्हणून, पण यांनी काही तुमची हँड ग्रीप स्ट्रेंथ वाढणार नाही. हँड ग्रीप स्ट्रेंथ वाढवण्यासाठीचे जे वैज्ञानिक व्यायाम आहेत, 2-3 चांगले व्यायाम आहेत, जे 5 मिनिटं तुम्ही रोज केले तर उत्तम, पण इतके हेल्थ कॉन्शियस अजून आपला समाज नाहीये. एक तुम्ही आठवड्यातून 5 मिनिटं त्या गोष्टीसाठी काढू शकता, ज्या गोष्टीवर तुम्ही किती जगणार आहात आणि तुमचं आरोग्य चांगलं राहणार आहे की नाही हे तुम्हाला कळेल. या व्यायामासाठी मी एक वेगळा व्हिडिओ बनवेल आणि त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही टाकू, तर ती तुम्ही नक्की बघा. नंतर हे चार्ट्सही डाउनलोड करा. सध्या माझी अशी विनंती तुम्हाला की तुम्ही कुठल्याही वेबसाईटवरून हे हँड ग्रीप डायनॅमोमीटर जे आहे ना, जे मी तुम्हाला आधी दाखवलं, हे तुम्ही नक्की विकत घ्या घरामध्ये आणि प्रत्येकाची तपासून घ्या. धन्यवाद.